नमस्कार, Marathi Manthan चॅनलमध्ये आपलं स्वागत. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून घटस्थापना असते. या दिवशी देवी सिंहासनी बसते. यावर्षी म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये सात ऑक्टोबर गुरुवार या दिवशी घटस्थापना आहे. ही घटस्थापना करण्यासाठी काय काय साहित्य लागतं याचा व्हिडिओ आपण यापूर्वीच अपलोड केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घटस्थापना कशी करायची ते. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. पूजा सुरू करण्यापूर्वी मी समई लावून घेतली आहे. समईमध्ये तेल भरलं आहे आणि वाती लावून घेतल्यात. रोजच्या रोज फक्त वात पुढं करून ही समई नऊ दिवस अखंड चालू ठेवणार आहे. समई लावल्यानंतर सर्वात प्रथम मी गणेश पूजन करून घेते. इथं मी अक्षदा ठेवल्या आहेत, त्यावर सुपारी मांडली आहे आणि गणपती बाप्पाची पूजा करून घेते. आपल्याकडे जर मूर्ती असेल तर आपण इथं गणपती बाप्पाची मूर्ती ठेवू शकतो किंवा सुपारी मांडली तरी चालते. हळद कुंकू वाहून घ्यायचं. ओम गंग गणपतये नमः. गणपती बाप्पाला एक लाल फूल व्हायचं. अक्षदा ओम गण गणपतये नमः आणि लाल फूल ओम गंग गणपतये नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. यानंतर देवीची पूजा करून घ्यायची. यासाठी मी ओलं गंध आधी लावून घेते. देवीचा मळवट भरून घेते. ओम गंग गणपतये नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रात मी रोजच्या रोज देवीचा मळवट भरत असते. देवीच्या फोटोला आधीच हार घातलाय, फूल वाहते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्यानंतर तांब्याच्या तामणामध्ये त्यानंतर तांब्याच्या तामणावर एक पत्रावळी ठेवली आहे. त्यावर मी शेतातली काळी माती ठेवली आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी वाळू असेल अशी माती वापरावी, जेणेकरून आपलं धान छान उगवेल. त्याचबरोबर या घटामध्ये काळ्या मातीचा घट घेतला, यामध्ये दुर्वा, अक्षदा, सुपारी, बदाम आणि हळद कुंकू अशा सात वस्तू घेतल्यात. आता हा घट मधोमध ठेवायचा आणि यावर आंब्याची पाच पानं ठेवूयात आणि नारळ, नारळाची शेंडी वरती येईल असा नारळ ठेव. हे घटाची पूजा करूयात. या घटाला आपण आधीच हळद कुंकू लावून घेतलंय. हळद कुंकवाने लावून दोराही बांधलाय. त्यावर नारळ ठेवून आपण त्याची पूजा करून घेऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
याच्यानंतर या घटाच्या समोर मी पाच विडे मांडले. विड्याची दोन दोन पानं व त्यावर खाळी त्यावर हळकुंड, बदाम, सुपारी, खोबरं, रुपयाचं नाणं, फूल, अक्षदा आणि हळद कुंकू असे वाहून पाच विडे मांडलेत. काही लोकांकडे टाक असतात तर ते लोक या विड्यांवर टाकही मांडतात. आमच्याकडे टाकाची पद्धत नाही आहे, त्यामुळे मी पाच विडे मांडलेत. त्यानंतर मी आता या घटामध्ये धान टाकून घेते. हे पाच प्रकारचे धान्य आहेत, ह्याला धान म्हणतात. हे चांगले मिक्स करून घेते आणि या घटामध्ये सगळ्या बाजूने थोडे थोडे टाकून घेते. छान धान टाकल्यावर माती थोडीशी खालीवर करून घ्यायची, म्हणजे धान आतल्या बाजूला जातील. त्यानंतर या घटातून रोज थोडंसं पाणी झिरपणार आहे आणि धान आपलं छान उगवणार आहे. आज पहिला दिवस आहे म्हणून थोडीशी माती ओली करून घेते. घटाला माळ घालून घेतली. रोजच्या रोज आपण माळ वाढवणार आहे, पहिली माळ, दुसरी माळ. रोजच्या रोज वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण असे माळ असतात, त्याचा एक आपण व्हिडिओ केला आहे, तो नक्की पहा. देवीला माळ घालून घेतल्यानंतर घटाची पूजा केली आपण. त्यानंतर आपण देवीला ओटी घालूयात आणि नैवेद्य दाखवून घेऊयात. ओटीसाठी मी नारळ घेतलाय, सौभाग्याचं लेणं घेतलंय आणि पीस घेतलंय. नारळाला आपण हळद कुंकू लावून घेऊयात, पीसला हळद कुंकू लावून घेऊयात आणि देवीची ओटी भरूयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंब जगदंब. आपलं घट मांडून झालाय, देवीची पूजा झाली आहे, देवीला आपण ओटी भरली. आता आपण देवीला नैवेद्य दाखवूयात. नऊ दिवस उपवास असतो म्हणून आपण इथं दूध आणि फळाचं नैवेद्य दाखवतोय. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. देवाकडे देह ठेवलं असं फळ ठेवायचं आणि नैवेद्य दाखवून घेतलं. याच्यानंतर देवाची आरती करायची. या नऊ दिवसामध्ये बरेच लोक दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात. मीही हे पाठ करत असते, त्यामुळे मी इथं पाटावर एक स्वच्छ पीस ठेवलाय, वस्त्र ठेवलंय आणि त्यावर दुर्गा सप्तशतीचं पुस्तक ठेवलंय. त्या पुस्तकाची पूजा करून घ्यायची आणि त्याला एक फूल व्हायचं. म्हणजे आजपासून आपण रोजच्या रोज दुर्गा सप्तशतीचे पाठाचे वाचन करू शकतो. दुर्गा सप्तशती पाठाच्या संपूर्ण अध्यायाचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नक्की पहा. वेगवेगळ्या अध्यायांचे देखील व्हिडिओज मी अपलोड केले आहेत. त्याचबरोबर संपूर्ण दुर्गा सप्तशती हाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की पहा आणि ते तुम्ही पाठ रोजच्या रोज श्रवण करत जा. पाठ वाचून झाल्यानंतर आपण आरती करायची देवीची.
यामध्ये मी घेतलेत आरतीसाठी आपण हळद, कुंकू, अक्षदा, फुलं आणि कापुरासाठी कापूर आणि अक्षदा घेतली. पूजा झाल्यानंतर दुर्गा सप्तशती पाठाचे पठण झाल्यानंतर गणपतीची आरती व दुर्गेची आरती म्हणायची. त्यातल्या त्यात आपल्याला येत असेल तर आपण नवरात्रीची आरती म्हणू शकता. मी ती आरती देखील अपलोड कर आरती करायची. सर्वप्रथम गणपतीची आणि त्यानंतर दुर्गेची आणि नवरात्रीची. तर अशा पद्धतीने आज आपण घटस्थापना केली आहे. रोजच्या रोज तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ श्रवण करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तुमच्या कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये टाका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा, कमेंट बॉक्समध्ये मला रिप्लाय द्या. धन्यवाद.